एका कारखान्यात धुराने भरलेले आकाश, मशीनचा आवाज कानठळ्या बसवणारा आणि एका कोपऱ्यात 8 वर्षाचा गणू, हातात हातोडा, डोळ्यात थकवा, पण सुट्टी नाही, विश्रांती नाही. अशा हजारो गणूंसाठी 1892मध्ये ब्रिटिश सरकारने एक कायदा केला, तो म्हणजे Factory Act 1892. पण हा कायदा कसा आला, का आला आणि त्या कायद्याने भारतातील कामगारांचं आयुष्य कसं बदललं, चला आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. 1880च्या दशकामध्ये भारतात कपड्याचे, लोखंडाचे आणि साखरांचे कारखाने प्रचंड प्रमाणात वाढत होते. ब्रिटिश सरकारी नफा कमवण्यात इतके गुंतले होते की कामगारांच्या आरोग्याची आणि सुरक्षिततेची कोणतीच काळजी घेतली जात नव्हती. 12 ते 14 तास सलग काम करायला लागत असे. जोरात श्वास घेणं आणि आठवडाभर कोणतीही सुट्टी नसणं ही त्या काळच्या कारखान्यांची वास्तविकता होती. या परिस्थितीमध्ये 1881 साली पहिला फॅक्टरी ॲक्ट आला. पण हा कायदा फक्त नावालाच होता. कामगारांचे जीवन बदलत नव्हते. म्हणून 1892 साली त्यात सुधारणा करून एक नवीन कायदा आणण्यात आला. 1992च्या फॅक्टरी ॲक्टच्या काही मुख्य तरतुदी. यामध्ये कामाचे तास ठरवण्यात आले. 1881च्या कायद्यानुसार कामाचे तास निश्चित नव्हते. 1992च्या कायद्यानुसार यांच्यासाठी कामाचे तास मर्यादित ठेवले गेले. दिवसाला 7 तासापेक्षा जास्त काम नाही. वयाची अट ठरवण्यात आली. काम करण्यासाठी मुलाचे किमान वय 7 वर्षावरून 9 वर्ष करण्यात आले. म्हणजेच 9 वर्षाखालील मुलांना कारखान्यामध्ये काम करण्यास बंदी घातली गेली. सुट्टींची तरतूद. आठवड्यातून किमान एक दिवस सुट्टी देणे बंधनकारक करण्यात आले. तसेच आरोग्य व सुरक्षितता, कारखान्यातील हवादारी, स्वच्छता, प्रकाश याकडे लक्ष देणे अनिवार्य करण्यात आले. अपघात टाळण्यासाठी काही सुरक्षा उपाययोजना बंधनकारक करण्यात आल्या. तपासणी व्यवस्था, फॅक्टरी इन्स्पेक्टर नेमले गेले जे कायद्याची अंमलबजावणी तपासतील. अशा प्रमुख तरतुदी या कायद्याने केल्या. या कायद्याचं प्रमुख उद्दिष्ट होतं कामगार, विशेषतः बाल कामगारांचे संरक्षण, आरोग्यदायी कामाचे वातावरण निर्माण करणे आणि औद्योगिक कामकाजामध्ये काही प्रमाणामध्ये मानवी मूल्यांचा समावेश करून घेणे. ह्या कायद्याच्या परिणामाचा विचार करता हा कायदा कामगार हक्कांच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल ठरले. पुढे 1911, 1922, 1934 आणि 1948 मध्ये आणखी सुधारित फॅक्टरी ॲक्ट तयार झाली. त्यामुळे कामगार कायद्यातील पाया हा फॅक्टरी ॲक्टच होता. 1992चा फॅक्टरी ॲक्ट हा भारतातील औद्योगिक व कामगार सुधारणा प्रक्रियेतील एक महत्त्वाचा टप्पा होता. यामुळे बालकामगारांचे शोषण कमी झाले आणि औद्योगिक क्षेत्रामध्ये कामाच्या अटीबाबत अधिक जबाबदारी निर्माण झाली.
हा कायदा पूर्णपणे आदर्श नव्हता, पण त्याने एक नवा प्रवाह चालू केला. कामगारांविषयी सरकारची जबाबदारी मान्य झाली. आज आपण ज्या सुरक्षित कारखान्यामध्ये काम करतो तिथे लावलेली फायर सेफ्टी, स्वच्छता, कामाचे ठराविक तास याचं बीज 1892मध्येच पेरलं गेलं होतं. कायद्याने फक्त नियम बदलले नाहीत, तर माणुसकीची जागा कारखान्यामध्ये तयार केली. आज आपण छोट्या गणूचं उदाहरण देत आहोत, ज्याच्या कष्टातून हे कायदे जन्मले. म्हणून कामगारांचा सन्मान केला पाहिजे, कारण तेच भारताच्या प्रगतीचे खरे शिल्पकार आहेत. धन्यवाद.